नरसिंहवाडी पूरग्रस्तांकडून मराठवाडा पूरग्रस्तांना मदतीचा हात. नरसिंहवाडी येथील श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनंतराव धनवडे, ग्रामस्थ, व्यापारी असोसिएशन व पत्रकार संघटना यांच्या विशेष पुढाकारातून आज मानवतेचे दर्शन घडले. धाराशिव, लातूर, उस्मानाबाद, पंढरपूर, सोलापूर या भागातील शंभरहून अधिक पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. या उपक्रमासाठी दत्त कारखान्याचे संचालक अनंतराव धनवडे, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, विनोद पुजारी, रमेश सुतार, पुंडलिक बड्ड, रमेश मोरे, गणेश सुतार, अवधूत धनवडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला. यावेळी बोलताना धनाजीराव जगदाळे व अनंतराव धनवडे म्हणाले की, सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस दरम्यान शिरोळ तालुक्यावर महापुराचे अस्मानी संकट ओढावले होते. या काळात राज्यभरातून भाविकांनी व नागरिकांनी मदतीचा हात पुढे केला होता. त्याच माणुसकीच्या ऋणातून आज नरसिंहवाडी पूरग्रस्तांकडून मराठवाड्यातील बांधवांना जीवनावश्यक साहित्य वाटप करून आपले सामाजिक कर्तव्य पार पाडत आहेत. या मदत वितरणावेळी कृष्णराज मोरे, सुनील धनवडे, दत्तात्रय नंदगावे, संदीप धनवडे, दीपक कबाडे, बाळासाहेब कुन्नुरे, सागर बाहुलेकर, अमोल बिद्रे, संदीप राजमाने, जितेंद्र अनुजे आदी उपस्थित होते. दरम्यान दत्त साखर कारखान्याच्या वतीनेही गावातून मोठ्या प्रमाणात मदत गोळा करण्यात आली.
आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, सोलापूर या सगळ्या जिल्ह्यामध्ये महापुरानं थैमान घातलं. खरं तर एकोणीस एकवीसमध्ये आपल्या इथं आपल्या भागामध्ये महापुरानं थैमान घातलं होतं. त्या काळामध्ये या वरच्या लोकांनी देखील आम्हाला मदत केली. आज आमच्यावर वेळ आलेली आहे की आम्ही पूरग्रस्त म्हणून असलो तरी पूरग्रस्तांनी पूरग्रस्ताला मदत करणं गरजेचं आहे. त्यामुळं आज या ठिकाणी पूरग्रस्तासाठी मदत गोळा करायचं काम चालू झालेलं आहे आणि ते अजून खूप मोठी गोळा होईल आणि त्याचं आपण पुढं दत्त कारखान्यामार्फत होणार ना, दत्त कारखान्यामार्फत त्याचं वाटपाचं नियोजन होईल.
आज मराठवाड्यात जी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, मुसळधार म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त पाऊस तिथं झाल्यामुळं आणि एका दिवसात एक एक महिन्यात पाऊस एका दिवसात झाल्यामुळे पूर सर सदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आणि तिथल्या जे गरीब होतकरू लोक आहेत त्यांच्या घरादारात शेतात पाणी गेल्यामुळं सगळ्यांचं नुकसान जास्त झाल्यामुळं श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय गणपतराव दादा पाटील यांनी आवाहन केल्याच्या माध्यमातून आम्ही नृसिंहवाडीकर दत्त व्यापारी असोसिएशन आणि सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं पूरग्रस्तासाठी या ठिकाणी मदत करायची मदत करायचं ठरवलं आणि त्याच्या अनुषंगाने आवाहन केल्यानंतर या नृसिंहवाडी सरकारने भर भरघोस अशी धान्य इतर या स्वरूपात मदत ह्या ठिकाणी केलेली आहे आणि ती बरीच मोठी मदत ह्या पूरग्रस्तासाठी दत्त कारखान्याच्या मार्फत उद्या किंवा परवा दिवशी त्या मराठवाड्याच्या ठिकाणी ही पोच करण्यात येणार आहे. आणि याचा सर्व नागरिकांनी हे घेऊन की जास्तीत जास्त मदत या नृसिंहवाडीसारख्या ठिकाणी करावी एवढंच आवाहन करतो.
या मा या या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि महापूर महापूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळं की तिथले लोक मोठ्या संकटात आहेत. अशा पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी मदतीची गरज आहे, कारण गेले चार पाच दिवस झालं मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्यानंतर तिथली परिस्थिती एकदम बिकट झाल्यानंतर शिरोळच्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्यानं मदतीचं आवाहन केलं. त्याला अनुसरून आपल्या नरसिंहवाडी गावी या ठिकाणी सर्व सामाजिक कार्यकर्ते, गावातल्या स्वयंसेवी सेवा संस्था, ग्रामस्थांनी फुलना फुलाची पाकळ्या रूपानं मदत करण्याचा निर्णय घेतला आणि आज ही पहिली मदत आम्ही या ठिकाणी पूरग्रस्तांना, तिथल्या लोकांना पाठवत आहोत. आणि ही व्यवस्थित पोहोचल्यानंतर आणखीन काही मदत जमवण्याचा प्रयत्न आमचा सुरूच आहे. विविध दानशूर संस्था, ब पतसंस्था, त्या गावातल्या सर्व लोक, दत्त देवस्थान, ग्रामपंचायत या सर्वांनीच पुढाकार घेऊन त्यांना सहकार्य करून त्यांना दिलासा देणं आवश्यक आहे असं मला वाटते. आपण सर्वांनी मिळून सहकार्य करूया.